एकेकाळी जुनी लोक ही टोपी परिधान करणारी मंडळी मोठ्या प्रमाणात दिसून यायची, खास करून खेड्यावरती मोठ्या प्रमाणात दिसून यायची. परंतु हल्ली अलीकडच्या काळामध्ये झपाट्याने बदलाव झाले आहेत आणि त्यामुळे कुठंतरी आता टोपी परिधान करणारी मंडळी फारशी काही दिसून येत नाही. आणि अशा या परिस्थितीमध्ये टोपी उत्पादक जे बांधव आहेत त्यांच्यावरती काय परिस्थिती आलेली आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चाळीसगावला माने जी आहेत ते गेल्या 60 वर्षापासून या ठिकाणी टोपी उत्पादक म्हणून त्यांचा गृहउद्योग आहे, ते आज आपल्यासोबत आहेत. काय वाटतं आता खरं तर टोपी कुठंतरी घालणारी मंडळी जी होती ती कुठंतरी संपुष्टात आलेली आहे आणि अशा वेळेस आपण तरी देखील हे गृहउद्योग सुरूच ठेवला आहे. आपलं कशा पद्धतीने आपली प्रतिक्रिया असेल?
खरं तर टोपी हा जो विषय आहे हा फॅशनच्या जमान्यामध्ये लोप होत चाललेला आहे. फॅशन जी होते त्याच्यात टोपी हा विषय कुठेच नाही आहे. फॅशनमध्ये टोपी हा विषय कुठंच नाही. पण तरीसुद्धा आम्ही लगनसराई, दुखोटा, टोपीचा हा जो बिझनेस आहे हा साधारण लगनसराईपुरताच मर्यादित राहिलेला आहे. टोपी ही जास्तीत जास्त वापरली जात नाही, पण फॅशनच्या दुनियामध्ये टोपीला महत्त्व आता फारसं कमी झालेलं आहे. फक्त दुखोटा आणि लगनसराई इतक्याच कार्यक्रमात ही टोपी वापरली जाते. साधारण जानेवारी टू जून इथपर्यंत हा धंदा असतो. त्याच्यानंतर हा धंदा कमी होऊन जातो किंवा याची मागणी फार कमी होऊन जाते. त्याच्यात हे जे 7-8 महिने जो बिझनेस चालतो त्याच्यावरच आमचा पूर्ण वर्षाचा उदरनिर्वाह हे अवलंबून असतो.
आपल्या या गृहउद्योग प्रकल्पामध्ये किती लोक कामगार म्हणून आहेत आणि सुरुवातीला किती होते, आता किती आहे आणि ही जी काही मागणी संपुष्टात आली आहे त्यामुळे त्यांच्यावर देखील उपासमारीची वेळ आली आहे.
नक्कीच, कारण मागणीच्या प्रमाणामध्ये आमच्याकडे जे आधी कारागीर होते, जे घरी घरी राहून काम करायचे, म्हणजे शक्यतो लेडीज लोकांनाच आम्ही काम देतो. लेडीज हे आपल्या आपल्या घरोघरी काम करतात, आम्ही त्यांच्या घरी हे काम पोहोचवतो आणि पुन्हा घेऊन पण येतो. त्याच्यानंतर हे कारागीरच साधारण ज्यावेळेस टोपीचा धंदा आम्ही स्टार्ट केला त्यावेळेस साधारण 50च्या आसपास होते, आता 30-40 असे राहिलेले आहेत. किंवा नवीन कारागीर पण बनतात, पण इतका होप नाही जी त्यावेळेस होता. कारण आत्ताच्या ह्याच्यात बटणं दाबून पैसे पाहिजे सर्वांना, बटणं दाबले म्हणजे पैसे पाहिजे, कष्ट करायची कोणाची हे नाही आहे. आणि त्याच्यामुळं हा धंदा पण थोडासा त्याच्यामुळे पण अडचणीत आलेला आहे.
काही दिवसांपूर्वीच अयोध्ये येथे श्रीराम प्रभूंची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक देखील त्या ठिकाणी गेले असतील. आपल्याकडं काहीतरी भगवेमय टावेल असेल, टोपीची मागणी झाली होती का आणि किती प्रमाणात झाली?
सुरुवातीला सांगतो की मंदिर बनलं याचा आनंद आहे, कारण मंदिर फार दिवसापासून जो स्वप्न होतं ते मंदिर बनलं. त्याच्यानंतर इथून जे चाळीसगावातून किंवा आमच्या पंचक्रोशीतून जे लोक गेले प्राणप्रतिष्ठेला किंवा दर्शनासाठी, तर प्राणप्रतिष्ठा होणार म्हणून तिथून एक महिना आधी आणि त्याच्यानंतर एक महिना आधी भगवी टोपीला खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती. शक्य तितके झाली आमच्याकडून तेवढी प्रोव्हाइड केली. एक नग दोन नगपासून तर 1000 नगपर्यंत आमच्याकडे मागणी होती. साधारण आम्ही रोज 200 ते 250 नग प्रोव्हाइड करू शकलो किंवा बनवून देऊ शकलो.
खरं तर गांधी टोपी म्हणून या ठिकाणी नावलौकिक आहे. ते गांधी टोपी अण्णा हजारे हे आंदोलन करीत असताना ते ह्या ठिकाणावरून गांधी टोपी त्यांना आंदोलनात डोक्यामध्ये परिधान करण्यासाठी या ठिकाणाहून प्रोव्हाइड करण्यात आल्या, अशा प्रकारच्या चर्चा आहेत. हे सत्य आहे?
डायरेक्ट आमची टोपी तिथपर्यंत पोचली असं आम्ही नाही सांगू शकत, कारण आमच्याकडून कोणीतरी घेतली आणि मग ती तिकडे पुढे प्रोव्हाइड करण्यात आली. आंदोलनामध्ये टोपी वापरल्या गेली असेल शक्यता आहे, कारण आंदोलनामध्ये टोपी बहुतेक लोकांनी घातलेली होती. त्याच्यात आमची किती आणि इतरांची किती ते नाही सांगता येणार.
नाही, आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आंदोलन करताना जी काही टोपी डोक्यामध्ये कार्यकर्त्यांची त्यांच्या असतील आंदोलनकर्त्यांची, तर ती कुठेतरी साम्य होती का?
हो, टोपी ही एकाच प्रकारची असते, सफेद कलरची, कारण टोपी ही सफेदच बनते आणि सफेदच वापरली जाते, त्याच्यामुळं सफेदलाच मागणी असते. आणि बल्कमध्ये किंवा मॉबमध्ये जर लोक उभे असतील 1000, 2000, 5000, तर ती टोपी सफेद असल्यामुळं नक्की टोपी कोणती आणि किती घातली गेली हे नाही लक्षात येणार.
खरं तर आपला गृह उद्योग प्रकल्प हा गेल्या 60 वर्षापासून आहे. पारंपरिक उद्योग म्हणता येईल याला. तर आपले मुलं ह्याच उद्योगामध्ये उतरणार आहात की त्यांचं काहीतरी शिक्षण पुढं उच्च शिक्षित होऊन काही स्वप्न पूर्ण करणार आहे?
खरं तर उच्च शिक्षण तर आता ते घेऊच राहिले, पण समजून घ्या की त्यांचा जर स्वप्नाकडे त्यांचा कल असेल तर आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. नाहीच झालं तर मग हा व्यवसाय पुढे ते राबवतील किंवा चालवतील.
तर मुलं आजच्या घडीला शिक्षण घेत आहे, त्यांचं जे काही स्वप्न असेल ते पूर्ण करण्यामध्ये आम्ही कसोसीने प्रयत्न करू. परंतु जर यदाकदाचित ते शिक्षणांमध्ये किंवा पुढं चालून जर अपयशी जर ठरले तर त्यांना आम्ही याच उद्योगाकडे वळवून या उद्योगाच्या माध्यमातून त्यांना पुढं आणखी ही पारंपरिक उद्योग आम्ही अविरतपणे पुढं कसं चालवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने माने यांनी the news किडाला विशेष वार्तालाप मध्ये नमूद केलेला आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.